ट्रॅफिक काढण्यासाठी उमेश मालक परिचारक व नगराध्यक्ष नागेश भोसले यांच्यासह समाजसेवक ज्योतिराम गोडसे व गणेश मलपे रस्त्यावर. ही बातमी संकलित केली आहे Solapur Times या न्यूज चॅनेलने. सविस्तर बातमी अशी की पाठीमागच्या 4 ते 5 दिवसापासून पंढरपूर शहर व ग्रामीण भागाला पावसाने चांगलेच झोडपले आहे. पावसामुळे पंढरपूर शहर व परिसरात वाहनांना अडथळा निर्माण होत असून पंत चौक बायपास येथेही ट्रॅफिक जाम होत आहे. उद्भवलेल्या ट्रॅफिक समस्यांमध्ये वाहनधारकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत असून पंढरपूर शहर विकास आघाडीचे अध्यक्ष उमेश मालक परिचारक, त्याचबरोबर त्यांच्या समवेत असणारे पंढरपूरचे नगराध्यक्ष नागेश काका भोसले, समाजसेवक ज्योतिराम गोडसे व समाजसेवक गणेश मलपे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत पंत चौक बायपास येथे जमा झालेल्या ट्रॅफिक सुरळीत होण्यासाठी रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळाले. उमेश मालक परिचारक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेऊन रस्त्यावर उतरून वाहनधारकांच्या ट्रॅफिक